भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भाजपने आपल्या मित्रपक्षावरही कुऱ्हाड चालवणं सुरूच ठेवलं आहे. त्यामुळं आता या भाजपाच्या मित्रपक्षाचं पुढं काय होणार? मित्र हो, येणारी विधानसभा निवडणूक ही स्वबळावरच लढवायची आणि स्वबळावरच सत्ता स्थापन करायची घोषणा भाजपनं आधीच केलेली आहे. आपल्यासोबत आलेल्या मित्रपक्षाचं काय होईल याचं कसलंही देणं घेणं आता त्यांना उरलेलं नाही. उलट मित्रपक्षाचे नेते, माजी आमदार, पदाधिकारी फोडण्याचा सपाटाच भाजपानं लावलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रात आणि त्यातल्या त्यात सोलापूर जिल्हा म्हणजे शरद पवार यांना मानणारा जिल्हा, राष्ट्रवादीचा मजबूत बालेकिल्ला. अगदी अजित पवार यांनी पक्ष फोडला तरी सुद्धा सोलापूर जिल्ह्यात शरद पवारांचाच बोलबाला राहिला. मोहोळ मतदारसंघात अजित पवारांचे आमदार होते यशवंत माने, त्यांचं कामही चांगलं आणि प्रतिमा सुद्धा. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचे घराणेही तसे राजकीय दृष्ट्या मजबूत अगदी पूर्वीपासून, पण या दोघांनीही आता भाजपामध्ये प्रवेश केला आहे. शिवाय माढ्याचे माजी आमदार बबन शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे यांनी सुद्धा हातात कमळ घेतलं. साहजिकच अजित पवार यांना भाजपने हा दिलेला एक मोठा धक्का आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून हे ऑपरेशन लोटस यशस्वी करण्यात आलं. चर्चा होती, आता ते यशस्वी सुद्धा झालं. भाजपनं पुन्हा एकदा आपला मित्रपक्ष फोडला, तोही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर. हे पक्षप्रवेश तसे काही अचानक झालेले नाहीत. मागील काही महिन्यापासून याची चर्चा होत होती, अगदी उघडपणे होत होती. अजित पवार यांचं नाव घेऊन राजकारण करणारे उमेश पाटील यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाचेच अधिकृत उमेदवार असलेले यशवंत माने यांच्या विरोधात काम केलं होतं, म्हणजे पक्षाच्या विरोधात. त्यांनी उघडपणे पक्षाच्या विरोधात काम करून सुद्धा निवडणुकीनंतर त्यांना अजित पवारांनी पक्षाचं जिल्हाध्यक्षपद चक्क बहाल केलं हो. त्यामुळं मग यशवंत माने यांची नाराजी होतीच. राजन पाटील यांना मात्र अजित पवारांनी राज्यमंत्र्यांचा दर्जा असलेलं सहकार परिषदेचं अध्यक्षपद सुद्धा दिलं, पण तरी सुद्धा त्यांनी अजित पवारांना आता सोडलं. झालं तर करमाळा, पंढरपूर इथं सुद्धा आधीच पडझड झालेली आहे. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीचा बालेकिल्ला तो मोठ्या प्रमाणात ढासळला गेला आहे. ज्या जिल्ह्यात भाजपाला फारसं स्थान नव्हतं तिथंच भाजपा अधिक मजबूत होताना दिसत आहे.
सोलापूर जिल्ह्यातल्या मतदारांची मानसिकता बघा, भाजपच्या बाजूनं अजिबात नाही, विरोधात मात्र नक्की दिसते. पण आयते नेते फोडल्यामुळं भाजपची ताकद वाढताना दिसू लागली आहे, तर राष्ट्रवादीचा अभेद्य असा गड ढासळताना दिसू लागला आहे. भाजपाने आपल्या मित्रपक्षावरही कुऱ्हाड चालवणं सुरूच ठेवलं आहे. त्यामुळं आता या भाजपाच्या मित्रपक्षाचं पुढं काय होणार हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.